यंदाचं हे 11वं
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विचार मंचाने आयोजित केलेल्या 116व्या ग्रामजयंती महोत्सवात भव्य सामुदायिक प्रार्थना आणि सर्वधर्म संमेलनाचे आयोजन करून समाजातील एकता आणि सद्भावना यावर जोर दिला. या महोत्सवात विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमात उपस्थित खासदार बळवंतजी वानखेडे यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या विचारांचे महत्त्व स्पष्ट करताना सांगितले की आजच्या काळात मानवता, सर्वधर्म समभाव आणि ग्रामविकास याची गरज आहे. तुकडोजी महाराजांच्या विचारांनीच आपल्या समाजाला प्रगतीच्या मार्गावर नेले आहे. यावेळी तुकडोजी महाराजांच्या विचारांचे पालन करणारे धर्मगुरू उपस्थित होते, ज्यांनी सर्व समाजाच्या प्रार्थनेत सहभाग घेतला. कार्यक्रमात आधी राष्ट्रप्रेम, त्यानंतर सर्व समाजाचा आदर कसा करायचा याबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी अमर वानखेडे यांनी दिल्लीमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विचार साहित्य संमेलन आयोजित करण्याचा निर्धार केला. राष्ट्रभक्ती आणि शिक्षणाचे महत्त्व जनतेपर्यंत पोहोचवणे आवश्यक आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. या महोत्सवामुळे तिवसा येथे एकता, समर्पण आणि सर्वधर्म समभाव याचे प्रतीक बनले आहे आणि दिल्लीच्या साहित्य संमेलनामुळे तुकडोजी महाराजांच्या विचारांची गूढता आणखी विस्तारित होईल, अशी आशा व्यक्त केली जात आहे. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.
भारत शानदार हो मेरा,
शानदार हो मेरा, भारत
शानदार हो मेरा. मैं सेवक बलवान सिपाही, मैं सेवक बलवान सिपाही, रहूं देश को प्यारा प्यारा,
रहूं देश को प्यारा,
प्यारा, रहूं देश को प्यारा. शुद्ध चरित्र लीनता ममता, शुद्ध चरित्र
लीनता ममता,
शुद्ध चरित्र लीनता.